आज आम्ही जी पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याचा विषय आहे बारामती लोकसभा मतदारसंघातून उभं राहण्यासंदर्भातून. आज छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे. 3 एप्रिल 1680ला छत्रपती शिवाजी महाराजांचं महापरिनिर्वाण झालं होतं आणि ह्या जो परिसर आहे बारामती मतदारसंघ तो ॲक्च्युअली शहाजीराजांच्या जहागिरीचा प्रदेश आहे. पुणे, सुपे, चाकण, बारामती, इंदापूर असा हा प्रदेशाचं नाव आहे आणि याच प्रदेशातून शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. तोरणा किल्ला याच मतदारसंघात आहे. इथूनच शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी तयार केली, राजगड, जिथे 27 वर्षे शिवाजी महाराज राहिले. सिंहगड किल्ला पण या मतदारसंघामध्ये येतो आणि छत्रपती संभाजीराजांचं जन्मस्थळ पुरंदर किल्ला सुद्धा याच मतदारसंघात येतो. आणि विकासाची व्याख्या लोकांनी खूप वेगवेगळ्या केलेल्या आहेत. माझ्या मते या 4 किल्ल्यांकडे जाणारे 4 पदरी हायवे तयार करा. या 4 किल्ल्यांना आपण 4 हॅलिपॅड बनवा. या 4 किल्ल्यांना आपण 4 रोपवे बसवा. लाखो करोडो पर्यटक जगातील या किल्ल्यांवरती येतील आणि 4 लाख तरुणांना, किमान 4 लाख तरुणांना म्हणजे 4 लाख कुटुंबांना याच्यातून रोजगार तयार होईल आणि जी विकासाची व्याख्या जी आहे ती एका अर्थानं पूर्ण वर्तुळ पूर्ण होईल आणि कोणत्याही प्रकारचं सिमेंट न वापरता, कोणत्याही प्रकारचं पर्यावरणाचं नुकसान न करता, कोणत्याही प्रकारचं पाणी प्रदूषित न करता, कोणत्याही प्रकारचं वायू प्रदूषण न करता तरुणांच्या हाताला खूप मोठा रोजगार मिळेल अशी एक अभिनव संकल्पना घेऊन मी या मतदारसंघामध्ये विचार करतोय. आणि मी जी आता ही संकल्पना मांडली ती सर्व आम्ही एका कागदावरती 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती एक करारनामा तयार करणार आहे आणि तो करारनामा जनतेचा करारनामा, जसं रशियामध्ये फ्रान्समध्ये करार झाले होते जनतेचे आणि अमेरिकेमध्ये पण काही ठिकाणी प्रकार झाले ते, तसं आम्ही आज जे राजकारणी लोक आश्वासन देतात त्याचे कुठेही नंतर कोणी पाळलं कोणी नाही पाळलं याच्यावर कुठलेही दंड नाही, शिक्षा नाही, बक्षीस नाही, काही नाही. फक्त कोणीतरी काहीतरी म्हणजे कोणी सांगतं चंद्र तुमच्या मालकीचा करून देऊ, कोणी सांगतं सूर्य तुमच्या मालकीचा करून देऊ, अरे पण तुझं काय आहे का ते त्याच्यावर सातबारा काय आहे का तुझा, काय तुझी मालकी काय आहे का त्याच्यावर, अशी काही आश्वासनं तरुणांना दिली जातात. तरुण त्याला भूलथापाला बळी पडतात. त्यामुळे आपण एक नवीन संकल्पना राबवतोय की जे उमेदवार बोलतायत ते बांधील असले पाहिजे त्या शब्दाला आणि म्हणून आपण एक करारनामा करणार आहे, जनतेचा करारनामा, रयतेचा करारनामा आणि त्याच्यामध्ये आम्ही ह्या गोष्टी लिहून देणार आहे की आम्ही कशा प्रकारे दुष्काळाचा प्रश्न हाताळणार आहोत, पाण्याचा प्रश्न हाताळणार आहोत, आम्ही कशा प्रकारे या 4 लाख तरुणांना, बारामती मतदारसंघातील 4 लाख तरुणांना, बारामती लोकसभा फक्त म्हणायची नाही मला, ही शहाजीराजांच्या जहागिरीचा भाग आहे. आम्ही कोणाच्याही बद्दल स्पर्धा करणार नाही, आम्ही कोणाच्याही विरोधात प्रचार करणार नाही. कोणी काय खड्डे खोदलेत आणि कोणी काय कुठे करतंय याच्यावर मी चर्चा करणार नाही. मी इतिहासकार असल्यामुळे मी फक्त इतिहासाच्या दृष्टिकोनातून विकासाची एक वेगळी व्याख्या समोर मांडलेली आहे आणि त्यानुसार आम्ही आमचा जोरदार प्रचार करू. आणि जे 5,80,000 म्हणजे 6 लाख लोक आहेत की जे कधीही या दोघांनाही मतं देऊ शकत नाहीत, देऊ इच्छित नाहीत. मी अनेक लोकांशी, तरुणांशी बोललो, ते म्हणले नोटाला मत देण्यापेक्षा आम्हाला एक चांगला माणूस मिळाला तर आम्ही त्याला खच्चून मतं देऊ. त्यामुळे 6 लाख मतं आम्हाला अनपेक्षितपणे मिळतील अशा प्रकारची आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही कोणाच्याही वादात पडणार नाही, आम्ही कोणाच्या फंदात पडणार नाही, कोणाच्या भानगडीत पडणार नाही. विकास आणि विकास एवढंच काम आम्ही हातात घेऊन जाणार आहे. आणि आम्ही कुठेही, आम्हाला माहिती आहे की खूप दादागिरी होणार आहे, खूप प्रकारचं भानगडी होणार आहेत, सभा आम्हाला घेऊन दिल्या जाणार आहेत. त्यांच्या सभा चौकात होतील, आमच्या सभा लोकांच्या हृदयात होतील. मूळ केंद्रबिंदू आहे आणि त्याच केंद्रबिंदूमध्ये आज पुरंदर सारख्या तालुक्यामध्ये 60 गावांना प्यायला पाणी नाही. इंदापूरमध्ये 40 गाव आहेत ज्यांना प्यायला पाणी नाही. आज पुरंदर तालुक्यात अख्खा दुष्काळी जाहीर झालेला आहे. म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात जे 6 तालुके येतात त्यातले किमान 50% भाग आज ड्राय आहे. मग शहाजीराजांच्या ह्या स्वराज्याच्या भूमीचं आम्ही काय केलं? शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या भूमीचं आम्ही एका मरुस्थळामध्ये, एका वाळवंटात रूपांतर केलंय का? आणि म्हणून ह्या किल्ल्यांचं संवर्धन करणं, त्याचं सुशोभीकरण करणं आणि ज्या प्रकारे दुबई, सिंगापूर, मॉरिशस अशा सगळ्या देशांचा विकास केवळ पर्यटनातून झाला आणि आपल्या शेजारी नेपाळ आहे, भूतान आहे, श्रीलंका आहे, यांनी फक्त त्यांचा निसर्ग दाखवून जगातून अब्जावधी रुपयांचा रेव्हेन्यू जमा केलाय. तशाच प्रकारचा अब्जावधी कोटी रुपयाचा निधी या महाराष्ट्राला मिळू शकतो फक्त या किल्ल्यांच्या पर्यटनातून. म्हणून या किल्ल्यांचा विकास व्हावा, तिथला पर्यावरण सुधारावं, त्याच्यामुळे जास्त पाऊस पडेल, पर्यावरणावरती पण नियंत्रण राहील, शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी येईल, तरुणांच्या हाताला काम मिळेल. आणि आज प्रत्येक गावात जवळपास 35% मुलं आहेत, 40% मुलं आहेत जी बिनलग्नाची आहेत. आणि बिनलग्नाची असण्याचं कारण एकच आहे की त्यांच्या हाताला कोणताही रोजगार नाही. या 35% मुलांची लग्न लावून देण्याची सुद्धा आम्ही लेखी हमी देणार आहोत.